नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण शेळीपालनातील एक खूप महत्त्वाचा विषय किंवा महत्त्वाचा चारा घेऊन आलो आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे आता पावसाळा लागत आहे, काही थोडेसे दिवस बाकी आहे आणि आपलं कांदा काढणी जी आहे चालू आहे, कुणाची झाली आहे, कुणाची होणार आहे. कांद्याचं जी पात असते मित्रांनो, ती शेळ्यांसाठी एक महत्त्वाचा चारासुद्धा मानलं जातं. खास करून मी सांगतो मित्रांनो की हा एक शेळीपालनातील एक महत्त्वाचा चारासुद्धा होऊ शकतो. कोरड्या चाऱ्यामध्ये, फोडरमध्ये याचाही क्रमांक लागतो. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो की शेळ्या कशा प्रकारे या कांद्याच्या वाळलेल्या पातीला खातात. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे कांद्याची पात जी आहे ती आपण स्टोअर करून ठेवलेली आहे आणि पावसाच्या मौसममध्ये म्हणजे खूप सारा पाऊस झालेला आहे, बाहेर चरायला किंवा बाहेर जायला चान्स नाही आहे, सगळं वातावरण चिडचिड झालेलं आहे. अशा वेळी तुम्ही जरी कांद्याची पात आपल्या शेळ्यांना खायला दिली तर तुम्ही पहा अशा प्रकारे शेळ्या खातात, किती आवडीने खातात. हे पहा, अतिशय मन लावून फक्त शेळ्याच नव्हे तर लहान करडे देखील याला अत्यंत आवडीने खातात. गुळच्या स्वरूपाचा या पातीचा वास येतो आणि चव देखील छान असते, त्यामुळे शेळ्या याला सोडत नाही, एक सुद्धा याचा तुकडा खाली सोडत नाही, संपूर्ण निसून निसून त्या खातात आणि अतिशय आवडीने. त्यासोबतच मित्रांनो, या पाथीची तासीर ही थंड असल्यामुळे जर गरमट वातावरण असेल तर तेव्हासुद्धा ही चांगला परिणाम शेळ्यांच्या शरीरावरती दाखवत असते. हे पाहू शकता मित्रांनो, मोठा बोकड असो, मीडियम शेळ्या असो, मोठ्या शेळ्या असो, लहान करडा असो, कशा प्रकारे याला खातात. मित्रांनो, तुमच्याकडे जर भुसारं वगैरे असेल तर याला तुम्ही चांगल्या प्रकारे स्टोअर करून ठेवू शकता. कितीही दिवस ही पात जी आहे ती टिकून राहू शकते. भुईमुगाचा पाला, सोयाबीनचा भुसा, तुरीचा भुसा, हरभऱ्याचा भुसा, त्यासारखंच या कांद्याच्या पाथीला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. फक्त ती चांगल्या प्रकारे शेतामध्ये वाळलेली पाहिजे. ओली पात जर तुम्ही स्टोअर करून ठेवली तर ती सडण्याचा किंवा तिला बुरशी लागण्याचा जो चान्स आहे तो असतो आणि ती खराब होऊ शकते. म्हणून चांगल्या प्रकारे त्याला वावरात वाळू द्या. पावसात जर थोडीफार भिजली असेल तर तिथेच तिला उलती पालती करून टाका. थोडीफार उन्हामध्ये वाळू द्या. चांगल्या प्रकारे वाळल्यानंतर ती अशी मोडायला लागली, हाताने करकर मोडायला लागली, वाजायला लागली, तेव्हाच ती तुम्ही घेऊन आपल्या शेडमध्ये किंवा आपल्या भुसाऱ्यामध्ये दाबून ठेवा. मित्रांनो, सांगायचा उद्देश किंवा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की खूप सारे शेळीपालक जे आहे, खूप सारे शेतकरी जे आहे ते या कांद्याच्या पाथीला नजरअंदाज करतात, शेतात तसेच पडून देतात आणि डायरेक्ट शेताची मेहनत करतात आणि ती पात जी आहे, जो उत्कृष्ट चारा बनू शकते, ती वाया जाते.
त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा व्हावा किंवा पिकामध्ये त्याचा समावेश करता यावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे की तुम्ही पावसाळ्यामध्ये त्याचा वापर करू शकता किंवा अचानकमध्ये एमर्जन्सीमध्ये शेळ्यांना टाकायला टाईम नाही आहे किंवा चारा हा संपला तर त्यावेळीसुद्धा तुम्ही हिरवा चारा संपल्यावरती सुद्धा तुम्ही याची वैरण जी आहे ती आपल्या शेळ्यांना देऊ शकता. चांगल्या प्रकारे शेळ्या याला आवडीने खातात. मला सुद्धा विश्वास नव्हता मित्रांनो की शेळ्या याला इतक्या आवडीने खात असतील म्हणून. मी एक प्रयोग करून पाहिला, शेळ्यांना हे खायला टाकून पाहिलं तर अतिशय शेळ्या आवडीने खातात आणि मी खूप सारी पात जी आहे ती आपल्या शेडमध्ये दाबून ठेवलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो, ही पात ही कोरड्या स्वरूपाची असल्यामुळे कोरड्या चाऱ्यामध्ये तिचा समाविष्ट होतो आणि कोरडा चारा खाल्ल्याने जे शेळ्या आहेत ते पाणीसुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणावरती पितात. खास करून पावसाळ्यामध्ये शेळ्या पाणी पित नाही. पाणी जर पिले नाही तर त्यांच्या अंगावरती चकाकी येत नसते, दुधाचं प्रमाण जे आहे ते कमी होत असतं. त्याचबरोबर जे छोटे छोटे करडं आहेत त्यांचीसुद्धा अंगावरती चकाकी जी आहे ती दिसत नाही. म्हणून हा चारा किंवा ही पात जर तुम्ही त्यांना खायला दिली, कोरड्या स्वरूपात चारा जर तुम्ही त्यांना खायला दिला तर शेळ्या करडे हे चांगल्या प्रकारे पाणीसुद्धा पितात आणि त्यामुळे त्यांची तब्येत जी आहे ती तंदुरुस्त बनून राहते. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि खरंच माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहायला मिळत राहतील. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.